किन्हवली महाराष्ट्राच्या पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यात वसलेलं शंभर टक्के आदिवासी लोकवसाहतीचं महाराष्ट्र आणि दादरा नगर हवेलीच्या सीमेवर वसलेलं एक सुंदर गाव. डोंगराच्या कुशीत, निसर्गाच्या सानिध्यात शांततेने विसावलेलं हे माझं गाव. गावामध्ये इंटरनेट शून्य आहे, पण मनाला मिळणारी शांती इंटरनेटच्या फाय जी स्पीडपेक्षाही जलद आणि समाधानकारक. इथल्या प्रत्येक घरात निसर्गाचं गाणं आहे आणि प्रत्येक मनात आदिवासी संस्कृतीची ठाण आहे. आमच्या संस्कृतीत नृत्य आहे, गाणं आहे. येथील माणसांमध्ये एकमेकांप्रती प्रेम आणि निसर्गाशी जुळलेलं एक वेगळंच नातं आहे. चला तर मग आज शेअर करूया माझ्या गावाची आणि माझ्या गावात वसलेल्या माझ्या आदिवासी परंपरा आणि संस्कृतीची. तर हॅलो, welcome, नमस्कार आणि जोहार मित्रांनो, मी Nayan kamadi स्वागत करतोय तुमचं माझ्या ह्या किन्हवली गावामध्ये. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या गावाची सैर करणार आहे. माझ्या गावातील माझ्या आदिवासी लोकांचं राहणीमान, आमची गावामधील संस्कृती आणि आमची परंपरा, धार्मिकता हे सर्व आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, गावामध्ये आलोय, गावाच्या वेशीवर आहेत आपण, पण गावामध्ये कुठलाही कार्यक्रम करायचा म्हणल्यावर सर्वात पहिले आम्ही वंदन करतो, आम्ही प्रार्थना करतो ती म्हणजे आमच्या गावदेवाची. तर मग व्हिडिओची सुरुवात गावदेवाला वंदन केल्याशिवाय कसं करणार? तर पहिले आपण जाऊया गावदेवामध्ये, आपल्या गावदेवाची जो आमच्या गावाची रक्षा करतो, ज्या गावाच्या वेशीवर आहे त्या गावदेवाची आपण प्रार्थना करूया आणि त्याच्यानंतर आपण व्हिडिओची सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण गावदेवामध्ये आलेलो आहे. हा जो तुम्ही माझे मागे बघताय तो आपला गावदेव आहे. गावदेवाची पूजा करून घेऊया फटाफट, नारळ वगैरे आपण फोडू. तर मित्रांनो, अजून मागे जे तुम्ही बघताय आमच्या गावदेवाचे मंदिर जे सजवलेले आहे ती पूर्ण आपल्या वर्ल्ड फेमस जी वारली पेंटिंग आहे त्याच्याने पूर्ण जे मंदिर आहे ते रंगरंगोटी केलेले आहे आणि खूप सुंदर असं मंदिराचा देखावा आहे तो आमच्या गावाच्या मंदिरामध्ये बघायला भेटतो. तर मित्रांनो, गावदेव तुम्हाला दाखवला, गावदेवाची आपण पूजा सुद्धा केली. आणि अजून एक गावामधील वैशिष्ट्य म्हणजे हे जे तुम्ही दगडावरती जे विशिष्ट आकाराचे दगड आहेत आणि त्याच्यावरती जो सेंदूर आहे, तर हे जे तुम्ही बघताय ना, ह्याला आमच्या भाषेमध्ये चेडे बोलतात. ह्यांचे वैशिष्ट्य असं आहे की जे आमचे वाडवडील आहेत त्याची एक आठवण सत सदैव आपल्यासोबत राहावी आणि आपण सदैव त्यांच्या गेल्यानंतर पण एक पूजा करावी म्हणून त्यांची आठवण म्हणून हे जे आहेत हे प्रत्येक परिवारातील एक विशिष्ट माणसाचे इथे आम्ही चेडे बसवलेले असतो. पहिले फोटो नव्हते, पण ह्या जे तुम्ही चेडे बघताय ह्यांच्या स्वरूपामध्ये आम्ही आमच्या वाडवडिलांची आठवण ठेवलेली आहे. तर मित्रांनो, आमचं पीक म्हणजेच आमची कणसरी ह्याचं जो रक्षा करणारा देव आहे, गावदेव आमचा, तो तर तुम्हाला दाखवला. पण आता जी आमची कणसरी माता आहे ज्याला आम्ही पूर्ण वर्षभरामध्ये शेतामध्ये कष्ट करून आणि त्याचं पीक घेतो आणि ती कणसरी माता घरात नेण्याआधी सुद्धा आम्हाला असं डायरेक्ट आम्ही नेत नाही. तर माझ्या मागे तुम्ही बघू शकताय इथे भाताची उडवं आहेत. तर मित्रांनो, ही जी भाताची उडवी आहेत तो आमचा गावदेव म्हणजे आता सातीचा देव होईल पुढच्या महिन्यामध्ये डिसेंबरमध्ये, तर तेव्हा तो गावदेव झाल्यानंतर ह्या उडवे जसे रचले आहेत हे काढणार, ह्याची ह्या खळ्यावरती जे आम्ही शेणाने पूर्ण पहिले चोपून घेतो, त्याच्यानंतर शेणाने पूर्ण सारवतो, त्याच्यावरती आम्ही ह्याची मळणी करणार, त्यात ह्याच्या व्यतिरिक्त दुसरी जी पिकं असतील त्याची सुद्धा मळणी करणार आणि सातीचा देव झाल्यानंतर त्याची मळणी केल्यानंतर आम्ही त्याला घरामध्ये येतो. तर आमच्याकडे प्रामुख्याने मासेमारी करता आम्ही जे नॉनव्हेजसाठी जे आमच्या नद्या वगैरे आहेत छोट्या छोट्या ह्यांच्यामध्ये आम्ही मासेमारी करतो आणि त्याच्यासाठी विशिष्ट असं खडान बनवलेलं असतं. तर ते खडान तुम्हाला इथे बघायला भेटेल. हे जे तुम्ही बघताय, हे जे पाणी वरून पडते हे लाकडापासून आणि बांबूच्या बांबू जो असतो आपला त्याच्यापासून जे एक तोंडे बनवले असतात त्याच्याकडनं पासून हा खडान बनवलेला असतो आणि इथे मासेमारी केली जाते. तर मित्रांनो, हे जे तोंडे जे आहेत ते एका टायमाला एका चार ते पाच लावलेले असतात आणि मग त्या चार ते पाच तोंड्यामध्ये प्रत्येक तोंड्यामध्ये एवढी एवढी जर मासे असले तर पूर्ण जे घराचं आहे ते जेवण होते त्याच्यामध्ये. अशा प्रकारे आपली जी मासेमारी असते ते आमचे आदिवासी लोक अशा प्रकारे मासेमारी करतात. माझ्या गावामध्ये आदिवासीच्या विविध पोटजाती आहेत, त्याच्यामधून वारली आणि कोकणा प्रामुख्याने हे जे पोटजातीचे जे लोक आहेत ते माझ्या गावामध्ये राहतात. भले पोटजात अलग असेल मित्रांनो, पण ह्या सर्व जातींना जोडणारं एक ठिकाण म्हणजे शाळा, जी तुम्ही माझ्या मागे बघताय आश्रमशाळा. आदिवासी विद्यार्थ्यांना मिळालेलं शिक्षणाचं वरदान आणि ह्या शाळेचे शाळेत शिकून बरेचसे विद्यार्थी जे आहेत ते त्यांचं चांगलं करिअर घडवत आहेत. तर मित्रांनो, दुपारची वेळ झालेली आहे आणि मी जेवायला आलेलो आहे. तर आज प्रामुख्याने घरी बनलेलं आहे नाचणीची भाकर जी रोज बनते आणि त्याच्यासोबत तांदळाची भाकर. माझे आजोबा आहेत ते रोज नाचणीची भाकर खातात आणि तांदळाची भाकर सगळ्यांसाठी बनतेच. आणि हे आहे वरण उडदाचं, त्याच्यासोबत आहे हे जे कांद बघताय तुम्ही, हे हे सुद्धा आम्ही कधी कधी जेवणामध्ये यूज करतो आणि आज सुद्धा बनलेले आहेत. तर हे कांद पहिल्यापासून जे आपले आमचे जे वाडवडील आहेत ते पहिले जास्त करून हे कांद खायचे आणि ह्याचे खूप पौष्टिक फायदे सुद्धा आहेत. ह्याच्यासोबत चटणी आहे मिरचीची. ही जी नाचणीची भाकर आहे ह्याचे सुद्धा वेगवेगळे फायदे आहेत. खूपच म्हणजे शारीरिक दृष्टीने बघायला गेलं त्याचे खूप फायदे आहेत. तर ही सुद्धा रोज आमच्या आजोबा वगैरे खातात आणि ते अजून अजून पण धष्टपुष्ट आहेत. जवळजवळ पासष्ट वय त्यांनी ओला ओलांडलेलं आहे, सत्तरच्या आसपास असतील आणि व्यवस्थित धष्टपुष्ट आहेत. तर ही डायबिटीजमध्ये पण कामाला येते आणि खूप पौष्टिक फायदे आहेत. ह्या सर्व जे हा जो आहार आहे तो पूर्ण पौष्टिक आहे. तर प्रामुख्याने आमच्या भागामध्ये हा जो आहार आहे तो जेवला जातो. तर मित्रांनो, आमचे देव दाखवले, गावदेव दाखवला, आमच्या मासेमारीची पद्धत दाखवली, आमचं जेवण दाखवलं. आता वेळ आली आहे आमचं राहणीमान आणि आमचे जे पारंपरिक वाद्य आहेत जे आम्ही मनोरंजनासाठी असो, आमच्या देवकार्यासाठी असो, आमच्या लग्न कार्यासाठी असो, या कुठल्या दुःखद कार्यासाठी असो, आम्ही जे आमचे वाद्य वाद्य जे आहे जे आम्ही आमच्या निसर्गापासूनच बनवलेले आहेत अशा वाद्यांचा जो वापर करतो ते तुम्हाला दाखवणार आहेत. तर हे जे माझ्या आजूबाजूला दिसतंय हे तर आता बऱ्यापैकी सर्वांच्या परिचयाचेच आहेत. त्याच्यासोबतच इथे एक काठी आहे माझ्याजवळ. तर ही जी काठी आहे ह्याला घोळ काठी बोलतात. आणि जेव्हा तारप्यावरती आम्ही जेव्हा नाचतो तेव्हा जो असा आमचा जो पूर्णची चेन बनवलेली असते तर त्या चेनच्या पुढे जो माणूस असतो त्याच्या हातामध्ये ही काठी असते आणि तो काठी अशा पद्धतीने ते टेकवत आणि टॅप करत आणि पुढे पुढे जे मागची सर्व लाईन आहे त्यांना घेऊन आणि नाचत असतो. अजून माहिती देण्यासाठी मी आमचे बाबा आहेत एक, त्यांना बोलवलेलं आहे, जे त्यांना हे जे वाद्य आहेत त्यांची सर्वांची माहिती आहे, तर त्यांच्याकडून थोडीशी माहिती जाणून घेऊ. तर मित्रांनो, आता माझ्या बागे बघू शकता एकाच ठिकाणी सर्व जे सामग्री आहे ते तुम्हाला बघायला भेटेल. इथे आमचं जातं आहे, इथे आमचा तारपा आहे, इथे आमच्या बैलगाडीची चाकं आहेत, मागे जे केलेले आहे ते वारले आर्ट आहे जे आमचं वर्ल्ड फेमस आहे. आणि हे जे अजून एक जे वाद्य आहे हे आमच्या आदिवासी संस्कृतीतील एक प्रमुख वाद्य म्हणून ओळखलं जातं. आणि हे वाद्याबद्दल आता मी बाबांना विचारतो. बाबा, पहिले मला सांगा, ह्याचं नाव सांगा आपल्या लोकांना.
हे आहे जे सांबळ आहे, हे सांबळ म्हणजे पहिल्यापासून जे वाद्य आहे याला आम्ही सांबळ म्हणतो. आणि जी लाकूड आहे ही आपला शिवणीचा सांगतो, ते शिवणीचा लाकूड ते आपल्या हाताने बनवलेला असतो.
हा,
आता हा चामडा जो आहे ह्यो बकऱ्याचा चामडा. हे जे पुढे दिसत आहेत या काहळ्या आहेत.
काय?
जो वरचा जो आहे ना ही पितळचा आहे.
हा, अच्छा, दोन भागात आहेत ते का?
हा, दोन भागात ही पितळ आहे आणि पितळमध्ये ही वर दिसते टोपी, ही माडाची पाती आपली, हा माडाची पाती त्याला आम्ही जिभळे म्हणतो आणि ती वाढल्यानंतर याच्यात ठेवतो.
हा हा, माडाची पाती, जिबळे. हा हा, आमची जी संस्कृती आहे ना ती पूर्ण आम्ही नुसतंच नाही सांगत की आम्ही निसर्गाला पूजतो निसर्गाला पूजतो. आमचं सर्व जे जुळलेलं आहे ते सर्व निसर्गाशी जुळलेलं आहे. आमचा जर एखादा माणूस तारपा बनवायचा म्हणला तर जंगलाच्या ह्या भागात शिरला तर तिकडून निघता निघता तो पूर्ण तारपा बनवून घेऊन निघेल. हे तारप्याबद्दल पण जरा माहिती सांगा.
याच्यात त्या जिभाळ आहेत, हे एवढ्या मापाच्या, जेवढी जी घोर आहे तेवढ्या मापाच्या जिभाळे छोट्या छोट्या दोन आहेत.
हा हा, त्याच्या त्याच्यात त्या वाजता तेव्हा आवाज निघतो.
ते मग वाजण्याच्यात ते वाजतात म्हणून तो इकडं आवाज मस्त
जरा आवाज त्याचा वाजवा ना बरं, आपल्या लोकांना ऐकू द्या. तर मित्रांनो, हा होता आमच्या तारपेचा आवाज. आणि ह्या प्रत्येक आवाजाला म्हणजे प्रत्येक याला अलग चाल आहे, अलग चालना, अलग चालीला अलग जो चाळा नाचायचा जे स्टेप आहेत ते अलग अलग राहत, पाय पण अलग अलग टाकायचे असतात.
अलग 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 अलग.
तर हे आमचे पारंपरिक वाद्य होते. धन्यवाद आम्हाला टाइम दिला त्याच्याबद्दल.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. सगळ्यांना जोहार आहे.
तर मित्रांनो, हे होतं माझं गाव आणि मी मला स्वतःला खूप नशिबान समजतो की अशा गावामध्ये माझा जन्म झाला. आणि मी अजून स्वतःला नशिबान समजण्याचं कारण म्हणजेच जो तुम्हाला मागे डोंगर दिसतोय हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाची एक जिवंत साक्ष आमच्या गावासमोर ठेवलेली आहे. मित्रांनो, जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज सुरत लुटून आले तेव्हा सुरतवरून परतीच्या प्रवासाला येताना ह्या डोंगरावरती छत्रपती शिवाजी महाराज एक रात्र थांबले होते आणि त्या एका रात्रीमध्ये ह्या डोंगराचा गड किल्ला त्यांनी केला आणि ते जे इतिहासातले ज्या ठेव आहे, इतिहासातले ज्या ठसे आहेत ते अजून सुद्धा ह्या डोंगरावरती बघायला भेटतात. मित्रांनो, ह्याच्यासोबतच मी तुमची सर्वांची रजा घेतो. आशा करतो माझं गाव, माझ्या गावामधील संस्कृती, माझ्या गावामधील माणसं आणि मी दाखवलेलं सादरीकरण तुम्हाला आवडलं असेल ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद. जय आदिवासी, जय जोहार.